नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आज घेऊन आलेला आहे कामठा बैल बाजारामध्ये, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली आहे. तर मित्रांनो, आज खूप चांगला बाजार भरलेला आहे. शेतकऱ्याचे बैल खूप आलेले आहेत मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याच्या बैलाची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. टॉपमध्ये मित्रांनो शेतकऱ्याचे पण बैल आलेले आहेत आणि टॉपमध्ये व्यापाऱ्याचे पण बैल आलेले आहेत मित्रांनो. आज दिनांक 24 जानेवारी 2026, वार शनिवार आहे. हा आठवडी बैल बाजार आहे. या बाजारामध्ये मित्रांनो शेतकऱ्याचे एक नंबर जोड आलेले आहेत. तुम्हाला मित्रांनो शेतकरी, लहान शेतकरी असले तुम्हाला 55 ते 60 हजारपर्यंत तुम्हाला एक नंबर जोड भेटून जाईल. तर पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोड आलेले आहेत. संपूर्ण जोड तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. काय दाताला कसे तो?
4-6.
4-6.
4-6 मध्ये आहेत. आणि किंमत काय सांगली याची?
यायचे 3,05,000.
3,05,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे, एका मापात जोड आहे. आणि याची कामाची गॅरंटी कशी, पाटे का उपाटे आहे?
कामाची गॅरंटी फुल, सगळ्या गोष्टी लावली.
सगळ्या गोष्टीची मित्रांनो कामाची गॅरंटी पक्की राहील. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
88 88 79 41 88.
हा, कोण्या गावचे आहेत?
4-6, कसबे दावंडा.
कसबे दावंड्याचे आहेत मित्रांनो. आणि किंमत किती म्हणले?
3,05,000.
3,05,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो हो.
पाहू शकता मित्रांनो, 3,05,000 5,000चा मित्रांनो जोड आहे. टॉपमध्ये जोड आहे मित्रांनो, क्वालिटीला पैसा आहे.
जवळ धर, जवळ धर, जवळ धर. लागल गोटा. अरे.
मित्रांनो, पाहू शकता शेतकऱ्याचा मित्रांनो एक नंबर जोड आलेला आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर सूर्य कोण्या गावचा हो?
कानेगाव.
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 तर दाताला कसं आता हे?
दोन दात, चार दात.
2 दातामध्ये, 4 दातामध्ये आहेत मित्रांनो. आणि याची कामाची गॅरंटी पायट्या आहे, उपाट्या आहे?
पाहिजे पाहिजे.
पायट्या दिवसभर चालतात ना?
हा देऊ.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाहीत आणि काम करत नाही, बसत नाहीत.
नाही.
संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. तुमचं नाव काय?
गजानन वाघमारे.
तुमचा फोन नंबर सांगा.
9511885664.
हां, किंमत काय सांगली याची?
1,45,000.
1,45,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. एकदा पुन्हा नंबर सांगा सर.
9511 885664.
हां, जोड पाहू शकता मित्रांनो, टॉपमध्ये जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचे मित्रांनो बैल बाजारामध्ये यायला सुरू झालेले आहेत. मित्रांनो, या बाजारामध्ये तुम्हाला लहान मापाचे, मोठ्या मापाचे, मीडियम संपूर्ण तुम्हाला बैल भेटून जातील. तर कोण्या गावचा आहे हो?
बेलदरी.
बेलदरीचा आहे. दाताला कसे जात आहे?
सेल करा आता.
म्हणजे चार चार आहेत का?
नाही ना, नेमका सेल कर.
म्हणजे म्हणजे दाती कडदातामध्ये आहेत. तर काय म्हणली याची किंमत?
1.40.
1,40,000 किंमत सांगा मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर याची कामाची गॅरंटी कशी? पायटे का उपाटे?
उभाट्या.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, काम करत नाही, बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
हो.
आणि गाव कोणतं तुमचं?
बेलदरी.
बेलदरी या गावचे आहेत मित्रांनो, शेतकरी आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
9823 815441.
हा. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. एका मापाचा आहे. या ठिकाणी पाहू शकता या बाजारामध्ये कामठा बैल बाजारामध्ये तुम्हाला या हरण्या कलरमध्ये जोड तुम्हाला भेटून जातील. आणि लहान मापाचे जोड असतात. कोणाला पाहिजे असेल तर किती सांगितलं किंमत?
याची 65, यायची 75.
याची 65,000 रुपये किंमत सांगायला तर. आणि दाताला कशा जातात हे?
आली नेमकी.
दाती नेमकी आलेली आहे. कामाची गॅरंटी, दगड बांधून दिवसभर चालतात.
हो, दिवस
दगड बांधून दिवसभर चालतात मित्रांनो. कामाची गॅरंटी पक्की राहील ना?
पक्की पक्की.
आणि या जोडीची काय चांगली किंमत?
यायची 75.
याची 75,000.
6-7 दात.
दाताला सहा सहा आहेत आणि लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
काहीच नाही, काहीच नाही, संपूर्ण गॅरंटी.
तर कोण्या गावची आहेत?
लिंबी.
फोन नंबर सांगता तो.
7972 32 0205.
7972 32 0205. कोणाला हा दोन जोड पाहिजे मित्रांनो, लहान मापाचे, हलक्या हाताने दिवसभर चालतात. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो, आज बाजारामध्ये टॉपचे मित्रांनो गोरे आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर मित्रांनो गोरे आहेत. तर संपूर्ण तुम्हाला Akash Suryawanshiच्या यूट्यूब चॅनल तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. दादा, कोण्या गावचे आहेत? पांगरखेड्याचे आहेत. काय सांगली किंमत याची? 85,000 किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत? चार दात सहा दातामध्ये आहेत. कामाची कारण कशी? पायट्या उपाट्या आहे? पायट्या दिवसभर चालतात. कोण्या गावचे म्हणले? पांगरखेड्याचे आहेत. फोन नंबर सांगा तुमचा.
87 99 83 90 40.
किती म्हणली किंमत?
85,000.
85,000 सांगायला मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. इकडे या. एक नंबर मित्रांनो जोड आहे हरण्या कलरमध्ये. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. एका मापाचे, एक हाईटला पण एकसारखा एका मापाचे आहेत मित्रांनो जोड. या ठिकाणी पाहू शकता बापून दोन गोरी आणलेली आहेत. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एक नंबर आहे. तर काय सांगली बापू दोन्हीची?
यायची 90,000.
दोन्हीची 90,000.
90.
दोन्हीची मित्रांनो 90,000 किंमत सांगायला. तर जोड एक नंबर आहे मित्रांनो. दाताला कशा आहेत?
दाताला अवधर.
अवदातामध्ये आहेत. कामाची गॅरंटी कशी? पायटे आहे ना?
का बाय पक्के.
गाडी वखरा धरलेले पक्के, लात मारत नाही, डुवत नाहीत आणि काम करताना झुलत नाहीत.
हो, गाडी बकराला. नाही नाही नाही, काहीच नाही. नाही नाही नाही, झुलत नाहीत काय, गॅरंटी नाही.
संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. कोण्या गावची म्हणले?
रोडगी.
रोडगीची आहेत. 90,000 किंमत आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर बापू फोन नंबर सांगता का?
फोन नंबर सांग रे मग, मला सांगायचं नाही.
सांगा.
80 10 54 17 88 मित्रांनो. तर बापू समोर घ्या की तिकडे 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 ओढा की. मित्रांनो, एक नंबर जोड आहे, एका मापाचा आहे. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. शेतकरी आहेत, पाहू शकता तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, हे पण शेतकऱ्याचं आहे, जांभळ्या कलरमध्ये आहे, काळ्या जांभळ्यामध्ये. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, पाहू शकता. हा पाठीमागून हाईट पण अंगात पण एकसारखा आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. सूर्य कोण्या गावचा आहे?
जरा
जरा या गावचा आहे. दाताला कशा तुम्ही?
हे कट जातात.
दाताला कडदातामध्ये आहेत. आणि कामाची गॅरंटी कशी आहे सूर्याची?
कामाची समजा आपल्या हलक्या हलक्या कामाला हानी दिवसभर.
हलक्या हाताला दिवसभर चालतात, लात मारत नाही, डुवत नाहीत, काम करताना बसत नाहीत, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
नाही नाही नाही. फक्त
काय म्हणली किंमत याची?
त्याची 90.
90 सांगायले. दाताला किती म्हणले?
कट जातात.
दाताला कडदातामध्ये आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
90 22 35 42 42 62 62 62 62.
90 22 35 किती 42 72. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल, हां 62 का 62.
हां.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर या ठिकाणी पाहू शकता आज खूप चांगले मित्रांनो गोरी आलेले आहेत आपल्या कामठा बाजारामध्ये. क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे, तर पाहू शकता. दाताला कशा सोय होईल?
4 दात 2 दात.
4 दात 2 दातामध्ये आहेत. आणि कामाची गॅरंटी कशी आहे? पायट्या उभाट्या आहे?
पाहिजे.
पायट्या दिवसभर चालतात, लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाहीत, काय काम करताना बसत नाहीत. संपूर्ण गॅरंटी पक्की राहील, संपूर्ण खात्री मित्रांनो राहील याची.
गॅरंटी. लेकरा बाळाची खूप गॅरंटी.
लात मारीत नाही, डुवत नाही, संपूर्ण गॅरंटी राहील. आणि काय सांगली याची किंमत?
75.
75,000 किंमत सांगायला मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? गाव कोणतं तुमचं?
नरसी नामदेव कडती.
नरसिंह नामदेव कडकी करते.
कडती कडती.
तर फोन नंबर सांगा तुमचा.
9604 95 75 86.
9604 95 95
75 86.
75 86. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो हे पण शेतकऱ्याचा जोड आहे, पाहू शकता. क्वालिटी एक नंबर मित्रांनो, आज क्वालिटी एक नंबर आलेले आहेत. कोणाला पाहिजे असेल तर प्रत्येक शेतकऱ्याचा व्यापाऱ्याचा नंबर देण्याचा प्रयत्न करतो. संपूर्ण मित्रांनो काय जनावरांची काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. कोण्या गावचा आहे दादा हे? हट्टा.
तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
तर दाताला कशा दादा हे?
हे चार दाते.
पलीकडे 2 दाती आहे मित्रांनो, अलीकडे 4 दाती आहे. कामाची गॅरंटी दादा पायट्या आहे उपाट्या आहे?
नाही,
बोट्या दिवसभर चालतात, लात मारत नाही, डुवत नाहीत आणि काम करताना बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
काय नाही काय. हो.
कोणतं गाव तुमचं?
हत्ता, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
तर काय म्हणली किंमत त्याची?
त्याची 1.10.
1,10,000 रुपये किंमत सांगाल मित्रांनो. तर बांधा बांधा. 1,10,000 रुपये किंमत सांगायला. तर फोन नंबर सांगतो त्यांचा. दादा फोन नंबर सांग.
80 80 69 00 40.
80 80 69 00 40. तर यावर मित्रांनो कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याचा जोड आहे. या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचे मित्रांनो टॉपचे मित्रांनो गोरी आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहेत. तर पाहू शकता तुम्ही. घ्या इकडे बापूसून.
मी या ठिकाणी मित्रांनो आज बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो गोरे आणि बैल आलेले आहेत. बापू कोण्या गावचा जोड आहे?
झरा.
जरा या गावचा आहे का?
हां.
तर दाताला कसे येतात आहे?
हे 4 दात 2 दात आहे.
4 दात 2 दातामध्ये आहेत मित्रांनो. तर याची काय किंमत ठेवली?
140.
1,40,000 रुपये किंमत सांगायला, तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल काय कमी जास्त आहे.
आणि कामाची गॅरंटी कशी, पायटी आहे का उभाटी आहे?
हो, कामाची म्हणजे लय उभाट्या अवतारा नाही लावलेली. हे कच्चं होतं, अवदात होतं, गेसायला लावलं होतं.
हां, म्हणजे म्हणजे दगड बांधून दिवसभर चालतात, दगड दगड टाकून दिवसभर चालतात.
हे 2 दात होतं. हे चालते उभाटे बी अवतार चालतं. हां, नाही दगड टाकलाच नाही समजा आम्ही.
टाकायला नाही म्हणजे हलक्या हाताने चालतात ना दिवसभर.
हलक्या हाताने चालतात, दिवसभर चालतात.
हलक्या हाताने मित्रांनो दिवसभर चालतात. कोणाला पाहिजे असेल तर गाव कोणतं म्हणली?
झरा झरा.
जरा या गावचे आहेत. फोन नंबर सांगता का?
फोन नंबर नाही आमच्या पोरायचा आहे, मावा नाही.
द्या फोन नंबर सांगतो मित्रांनो. शेतकऱ्याचे बैल तुम्हाला सुरुवातीला दाखवतो, नंतर या परत दावणीवरचे पण बैल.
तसं गॅरंटी देत नाहीत, काही नाहीत. बसले तरी वापस. 89 87 76 23.
96 89 87 76 23. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. या कामठा बैल बाजारामध्ये तुम्हाला एकटं गोरी पाहिजे असेल तर भेटून जातील. पाहू शकता, एक नंबर गोर आलेला आहे. काय सांगली हो किंमत त्याची? 45 का? 45,000 किंमत सांगा. दाताला कसं आहे हो? दाताला 4 आहे. कामाची गॅरंटी पक्की आहे ना? कोण्या गावचा आहे? येळेगावचा आहे. तर फोन नंबर सांगा तुमचा.
76 66 59 00 55.
हां, मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. कामाची गॅरंटी पक्की आहे. किंमत फक्त मित्रांनो 45,000 रुपये आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. या ठिकाणी पाहू शकता लाल कंधार गोरी मित्रांनो टॉपमध्ये मित्रांनो आपल्या बाजारामध्ये आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. तर सूर्य कोण्या गावचा आहे?
कोई
पुणीचा आहे. दाताला कसा आहे?
दोन दोन.
दाताला 2-2 आहे. आणि कामाची गॅरंटी कशी याची? पायटी आहे ना दिवसभर?
हो, पायट्या पायट्या.
लात मारत नाही, डुवत नाही, काम करता नाही, बसत नाहीत.
नाही नाही.
तर कोणाला पाहिजे असेल तर पुणे या गावचा आहे. किंमत किती म्हणली हो?
90 सांगायला.
सांगायची 90,000 आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो, होईल होईल.
एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
98 34 64 39 66 66.
98 34 64 39 66. घ्या तिकडं समोर घ्या की. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. मित्रांनो क्वालिटीला पैसा या ठिकाणी या बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. किंमत फक्त 90,000 रुपये आहे. कोणाला पाहिजे असेल तुम्ही खरेदी करू शकता. घ्या इकडे. मित्रांनो बाजार भरा सुरू झालेला आहे. काय दाताला कसे तो?
4-6.
4-6.
4-6 मध्ये आहेत. आणि किंमत काय सांगली याची?
यायचे 3,05,000.
3,05,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे, एका मापात जोड आहे. आणि याची कामाची गॅरंटी कशी, पाटे का उभाटे आहे?
कामाची गॅरंटी फुल, सगळ्या गोष्टी लावली.
सगळ्या गोष्टीची मित्रांनो कामाची गॅरंटी पक्की राहील. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
88 88 79 41 88.
हां, कोण्या गावचे आहेत?
4-6. कसबे दामडा.
कसबे दावण्याचे आहेत मित्रांनो. आणि किंमत किती म्हणले?
3,05,000.
3,05,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो हो.
पाहू शकता मित्रांनो, 3,05,000 5,000चा मित्रांनो जोड आहे. टॉपमध्ये जोड आहे मित्रांनो, क्वालिटीला पैसा आहे.
जवळ धर, जवळ धर, जवळ धर, लागल गोटा. अरे
जोड भाऊ त्याचे लोक.
हो जावई उभं राहू दे. दात दाखवा आम्हाला. 4 तास. 6.
उभे राहू द्या आणि ते बैल पहा ते.
लहान लेकरांना बायानं सोडा बैल. पुडी वडा.
कसबी तांड्याचा मित्रांनो जोड आहे. 3,05,000 रुपये किंमत आहे. कामठा बैल बाजारामध्ये आलेला आहे. तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. कामठा बाजार मित्रांनो
नाही नाही, काय करत नाही.
दर शनिवारी भरतो.
वड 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 पुडी बा वड.
आज दिनांक
हा.
24 जानेवारी 2026, वार शनिवार. या बाजारामध्ये पाहू शकता 3,05,000 रुपयाचा मित्रांनो जोड आलेला आहे आपल्या बाजारामध्ये. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता एक नंबर मित्रांनो जोड आपल्या कामठा बाजारामध्ये आलेले आहेत. मोठ्या मोठ्या जोड आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दोन जोड आलेले आहेत. काका कोण्या गावचे तो?
भाटेगाव.
हा, भाटेगावचे आहेत मित्रांनो.
भाटेगाव, भाटेगाव.
तर जोड मित्रांनो एक एक नंबर जोड आहेत. तर पाहूया काय किंमत सांगतात. तर पाठीमागून काका या जोडीची काय सांगली हो किंमत?
हे 2.5 लाख.
2.5 लाख रुपये किंमत सांगाल. दाताला कसे येतात हे?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहेत. 2.5 लाख रुपये किंमत आहे. कामाची गॅरंटी कशी, पायट्या का उभाट्या आहे?
उभा उभे.
उभाट्या कामाची गॅरंटी मित्रांनो. तर लात मारत नाही, डुवत नाहीत ना, एकदम शांत आहेत. कोणाला पाहिजे असेल तर 2.5 लाख रुपये किंमत आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9657 72 60 93 93.
9657 72 60 93. मित्रांनो ते पण त्यांचा जोड आहे. तर याची काय म्हणली काय किंमत? 1,90,000 किंमत आहे. दाताला कशी येतात हे?
दोन दात चार दातामध्ये आहे. कामाची गॅरंटी कशी? पायट्या उभाट्या आहे? पायट्या दिवसभर चालतात ना? कोणाला पाहिजे असेल तर पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा.
9657 726093.
हा मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर यांच्या टॉप क्वालिटीचे मित्रांनो जोड आहेत. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता दादाने 3 गोरे आणले आहेत मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीचे गोरे आहेत. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. आणि आपल्या चॅनल मित्रांनो खूपच मागणी आहे या गोऱ्याची. तर काय सांगली हो या गोऱ्याची?
75.
तिन्हीची 75 का? हे जोड आहे हा मित्रांनो, हा जोड आहे. एक मिनिट दादा साईडला. हे तांबडा आणि हे तांबडा जोड आहे मित्रांनो. 75,000 किंमत सांगायला तर अवदातामध्ये किती वर्षाचे असणार आता वासरे?
12-12 महिने.
12-12 महिन्याचे आहेत मित्रांनो, म्हणजे एक एक वर्षाचे आहेत. 75,000 किंमत आहे. गाडीला रिंगीला लावलेली आहे का? रिंगीला लावलेली आहेत म्हणून मित्रांनो. आणि त्याची काय म्हणली किंमत हरण्याची?
38.
38,000 तुमचा आहे का? मित्रांनो हा जोड कोणाला पाहिजे असेल तर आता फोन नंबर सांग.
8329105648.
तर हा तुमचा आहे. तर याची काय म्हणली किंमत?
38.
38,000 किंमत सांगायला. किती वर्षाचा आहे?
15 महिने.
15 महिन्याचा आहे मित्रांनो. तर याला कामाला पेटीला रिंगीला पकडलेलं, पक्के पकडलेलं आहे.
हा, रिंगीले.
तर कोण्या गावचं आहे?
वडगाव.
वडगाव. हे इथलं किल्ले वडगाव. नाव काय तुमचं?
राजू रणखांब.
फोन नंबर सांगा तुमचा.
9921 826441.
हा शेतकरी आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. एक नंबर गोरी आहेत. पलीकडचे 75,000 आहे, याचे 38,000 रुपये. नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता माळेगावचा जोड आलेला आहे मित्रांनो आपल्या बाजारामध्ये. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर पाहू शकता काय सांगली भाई किंमत याची? 1 लाख रुपये किंमत आहे. दाताला कसे आहेत? दाताला 4-4. कामाची गॅरंटी. पायट्या उभाट्या, उभाट्या का पायट्या दोन्ही पण चालतात मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर 1 लाख रुपये किंमत आहे. तर फोन नंबर सांगा तुमचा. 9284 4994 36. आणि एकट्याची काय सांगली हो मित्रांनो? हे 70,000 पिवळ्या कलरमध्ये गोरा आहे. दाताला कसा आहे?
2 6.
दाताला 6, हे पण 6 आहे. तर कामाची गॅरंटी याची पण उभाट्या. तर कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉल करू शकता तुम्ही. आणि पाहू शकता बाजारामध्ये मित्रांनो हरण्या कलरचा जोड एक नंबर आलेला आहे. कोण्या गावचा आहे सूर्य?
निवडा.
तर दाताला कसे आहे आता हे?
4-4.
दाताला 4-4 आहे मित्रांनो.
किती म्हणली? 95 म्हणालो.
कामाची गॅरंटी, कामाची गॅरंटी कशी? पायट्या उभाट्या आहे.
हो, पाहिजे.
आणि सांगायला मित्रांनो 95,000.
95 म्हणालो. 4-4.
दाताला 4-4 आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
म्हणजे हा ना.
जोड मित्रांनो एक नंबर आहे. शेतकऱ्याचा हरण्या कलरमध्ये आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर देतो. 55,000 किंमत आहे. सौर्य तुमचा नंबर सांगा एकदा.
9767 11 38 16.
हा मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. हरण्या कलरमध्ये जोड आहे, शेतकऱ्याचा आहे.
पाहू शकता एक नंबर जोड आणलेला आहे मित्रांनो बाजारामध्ये. तर काय सांगली किंमत याची?
1.15.
1,15,000 किंमत सांगायला. दाताला कशा जात आहे?
2 2.
दाताला दोन दोन आहे. कोण्या गावचा आहे?
औंढा कसबे.
कामाची गॅरंटी कशी, पाटी आहे उभाटी आहे?
पक्की गॅरंटी.
कामाची मित्रांनो गॅरंटी पक्की आहे. लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, काम करता नाही, बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
पक्की गॅरंटी.
तर किती म्हणली किंमत याची?
1.15.
1,15,000 किंमत सांगायला, ते व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
70 20 54 32 73.
70 20 54 32 73. कोण्या गावचा आहे म्हणली?
कसबे दावंडा.
कसबे दांडाचे आहे मित्रांनो, इथं जवळ गाव आहे. त्या गावचा शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता मोठ्या मापाचा जोड आहे आपल्या कामठा बाजारामध्ये आलेला आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे, खांदी शिंगाला पण एकसारखा आहे. तर पाहू शकता तुम्ही पाठीमागून पुढून. का कोण्या गावचा हो?
हा, पारोळा, पारोळा.
कोण्या गावचा जोड आहे? पारोळा या गावचा आहे. दाताला कसा आहे?
कडदात.
दाताला कडदातामध्ये आहे. आणि कामाची गॅरंटी उभाटी आहे ना?
हो, सगळी सगळी.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाहीत, काम करताय आणि बसत नाहीत, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
नाही नाही, काहीच नाही. लेकरा बाळा सगळं. नाही नाही, संपूर्ण 100%.
तर याची किंमत किती ठेवली तुम्ही?
1.51 ठेवली.
1,51,000 रुपये किंमत आहे. तर कोणाला पाहिजे असेल थोडे व्यवहारामध्ये कमी जास्त होईल, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो हो.
तुमचा फोन नंबर सांगा एकदा.
9307 67 57 83.
9307 67 57 83. मित्रांनो घ्या समोर. मोठ्या मापात जोड आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता यांच्यापाशी अजून पण एकटं बैल आहे. तर याची काय म्हणली काका किंमत?
हॅलो, याचे 51,000.
हा, याची मित्रांनो 51,000 रुपये किंमत आहे. दाताला कसं आहे हो हे?
4 2 दात.
दाताला दोन आहे. कामाची गॅरंटी पायट्या पायट्या दिवसभर चालते.
गॅरंटी गॅरंटी. हो
तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
9307 67 57 83.
हा मित्रांनो यांच्यापाशी एकटं कोणाला गोरं पाहिजे असेल तर भेटून जाईल तुम्हाला. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता हे पण शेतकऱ्याचा जोड आहे. काका या जोडीची काय सांगली किंमत? याची काय सांगली किंमत?
यायचे एक 10 म्हणाल दादा.
1,10,000 किंमत सांगायला. तर दाताला कसे आहेत काका?
एक 4 दात आहे, एक 6 दात आहे.
एक 4 दातामध्ये, एक 6 दातामध्ये आहे. तर याची किंमत किती म्हणली?
एक 10.
1,10,000 सांगायची आहे. कामाची गॅरंटी कशी, पाटी आहे का उभाटी आहे?
पायट्या गोटा बांधून.
दिवसभर चालते ना? दगड टाकून मित्रांनो दिवसभर चालतंय आणि लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही.
शाहू शाहू.
तुमचा फोन नंबर सांगा काका एकदा.
माझा नंबर 9579 214711.
हा, शेतकरी आहे ना?
हा शेतकरी बौरचे.
शेतकरी आहे मित्रांनो. यांच्यापाशी अजून पण टॉपमध्ये मित्रांनो गोरा आहे लाल कंधारमध्ये. तर काका किती वर्षाचा गोरा असणार ते?
हे 3 वर्षाचा आहे.
गावरान आहे मित्रांनो, 3 वर्षाचा आहे. तर याची किंमत किती म्हणली?
याची किंमत सांगायला 45,000.
45,000 किंमत सांगायची मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कामाला पिटले नाही ना?
नाही नाही, त्याला नाही लावलं.
मित्रांनो कामाला आलं नाही. हे का या जोडीची कामाची गॅरंटी पक्की आहे.
हे पक्के लावलेले.
त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता जोड एक नंबर आलेला आहे. दाताला कसं आहे? दाताला मित्रांनो अवदातामध्ये आहे. तर काय सांगली याची किंमत?
1,40,000 किंमत सांगायला. तर कामाला पेटीला गाडी वकराला पक्का धरलेला आहे.
आम्हाला पेटीला
गाडी वकराला पक्का धरलेला आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर कोणतं गाव तुमचं?
कोंडा.
कोंडा या गावचे आहेत. हे किती म्हणली किंमत त्याची?
140.
1,40,000 किंमत सांगायला. तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. काम करताय आणि बसत नाही, डुलत नाही, झुलत नाही, संपूर्ण गाडी पक्की राहील.
गॅरंटी घ्या.
समोर घ्या तिकडं. जोड मित्रांनो एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर पण देतो. एका मापाचा जोड आहे मित्रांनो, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
फोन नंबर तुमचा नाही, फोन नंबर येत नाही मला.
नाही का?
वाचवा येत नाही. आहे माझा मोबाईल. तुम्हाला काढता येईल.
ठीक आहे, राहू दे, राहू दे. तर या ठिकाणी शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, एका मापात जोड आलेला आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे, शिंगाला पण एकसारखा आहे मित्रांनो. शिंगा पण दोघांची दोन्हीची पण एकसारखी शिंग आहेत. तर
परखेडचा जोड आहे.
काय सांगली काय किंमत त्याची? किंमत काय सांगली?
1,30,000.
1,30,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. एक मिनिट, किंमत काय म्हणली?
1,30,000.
1,30,000 किंमत सांगायला. आणि दाताला कशात म्हणले?
आता चांगलं आहे.
दाते आलेत ना?
हा.
दाते आलेले आहेत. कोण्या गावचे आहे हे जोड?
पिपरखेड.
पिपरखेड का? तर फोन नंबर सांगता का?
फोन नंबर आता मला गेला आहे.
मित्रांनो फोन नंबर नाही यांच्यापाशी.
आता इथं.
कामठा बैल बाजारामध्ये खूप जास्त बैल आलेले आहेत मित्रांनो. संपूर्ण बैलाची काही किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. एक घंट्याचा जवळपास व्हिडिओ होईल मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर पाहूया मित्रांनो, शेतकऱ्याचा हा जोड आहे. तर काय किंमत सांगता तर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. दादा कोण्या गावचा आहे?
शेनोडी.
शेनोडी या गावचा आहे. दाताला कसे दादा हे जोड?
दोन दोन दात.
दाताला दोन दोन आहे. तर दादा कामाची कारण कशी, पायटी आहे काय उभाटी आहे? पायट्या दिवसभर चालतात ना? तर कोणाला पाहिजे असेल तर दादा किंमत किती सांगली याची?
90,000.
90,000 सांगायला, तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर मित्रांनो जोड एक नंबर आहे, फक्त 90,000 रुपये किंमत आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये थोडी कमी जास्त होईल. कामाची गॅरंटी, पार्टी दिवसभर चालतात. दादा फोन नंबर सांगतो.
87 99 90 87 03.
87 99 90 87 03. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. दादा फोन ये ना, व्यवहारामध्ये कमी जास्त करा.
हॅलो.
जोड कोणाचा आहे? तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या कामठा बाजारामध्ये एक नंबर मित्रांनो काळ्या चांगल्यामध्ये जोड आलेला आहे. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. दादा कोण्या गावचा आहे? शंभर पिपळीचा आहे. दाताला कसं आहे दादा हे? दाताला 4-4 आहे. तर कामाची गॅरंटी दादा पायटी आहे का उभाटी आहे? उभाट्या दिवसभर चालतात. कोणाला पाहिजे असेल तर किंमत किती सांगली याची? 1,35,000 किंमत आहे. लात मारीत नाही, डुवत नाही, झुरत नाही, काम करता नाही, बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. तर तुमचा फोन नंबर सांगा.
91 75 03 12 90.
91 75 03 12 90.
12 90. 90.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. पाच जोड आलेला आहे मित्रांनो, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर पाहू शकता तुम्ही.
कोणाला पाहिजे असेल तर काय सांगली व्हायची किंमत?
1.5.
1,05,000 रुपये किंमत सांगायला. तर दाताला कसे जात आहे?
दाते आले.
दाती आलेले आहेत. कामाची गॅरंटी पाहिजे का उभाटी आहे?
उभाट्या.
लात मारीत नाही, डुवत नाही, काम करताना बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
पक्की पक्की.
गाव कोणतं म्हणजे तुमचं?
हिंगोली.
हिंगोलीचे आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
84 84 83 88 05.
84 84 83 88 05. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. शेतकरी आहेत मित्रांनो, शेतकरी संपूर्ण तुम्हाला बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कोणतं गाव तुमचं? चलू कोणतं गाव आहे ते?
सेलसुरा.
सेलसुरा इथंच आहे का? बरोबर, ठीक आहे. तर मित्रांनो धन्यवाद, धन्यवाद. आपले व्हिडिओ रोज पाहतात. तर दादा नाव काय तुमचं?
सचिन घुगे.
तुमचं नाव काय काका?
जगन्नाथ घुगे.
तर या ठिकाणी काका आपले भेटले होते, आपले सबस्क्रायबर आहेत, रोज व्हिडिओ पाहतात. तर कोणाला जोड पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. मित्रांनो, ह्या कामठा बैल बाजारामध्ये तुम्हाला हरण्या कलर जोड खूप भेटतील, एकदम लहान मापाचे, मोठ्या मापाचे, मीडियम संपूर्ण तुम्हाला भेटून जातील. दादा याची किंमत काय सांगला?
1.15.
1,15,000 किंमत सांगायला. तर दाताला कसे आहे दादा?
कडदात.
दाताला कडदात आहे. आणि कामाची गॅरंटी पाहिजे का उभाटी आहे? उभाटी आहे मित्रांनो, दिवसभर चालतात. कोणाला पाहिजे असेल तर दादा किंमत किती म्हणला याची?
1,15,000.
1,15,000 आहे. फोन नंबर सांगता तो.
9689957176.
गाव कोणतं आहे तुमचं?
मनुला.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. खूप बैल आलेले आहेत मित्रांनो, संपूर्ण बैलाची गोऱ्याची काही किंमत आहे तुम्हाला आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहे. तर दादा किंमत काय सांगली याची?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये किंमत सांगायला. दाताला कसे दादा हे?
दोनदा.
दाताला दोन दोन आहेत ना? दाताला दोन दोन आहेत. कामाची गॅरंटी कशी, पाट्या का उभाटे आहे? पाट्या चालते ना?
छकड्याला आणलेली आहे.
फक्त छकडे आणलेले आहेत का मित्रांनो? फक्त छकड्याला आणलेले आहेत. तर लात मारीत नाही, डुवत नाहीत ना?
नाही नाही.
कोणतं गाव म्हणले तुमचं?
वरुड गवळी.
वरुड गोळीचे आहेत. तर किती म्हणली किंमत दादाची?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये किंमत सांगायला. तर फोन नंबर सांगा तुमचा.
97 67 49 01 90.
हा, शेतकरी काय व्यापारी? हा शेतकरी आहेत मित्रांनो.
शेतकरी.
शेतकऱ्याचा हा जोड आहे, फक्त सगळ्याला लावलेली आहेत. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला. जोड मित्रांनो टॉपमध्ये जोड आहे. ठीक आहे.
चॅनलचं नाव काय?
आकाश सूर्यवंशी. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा मित्रांनो एक नंबर जोड, मोठ्या मोठा जोड आलेला आहे. हाईटला पण अंगात मित्रांनो जोड पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. या ठिकाणी जागा कमी आहे मित्रांनो, तुम्हाला जोड मी फिरून दाखवला असता. तर पाहू शकता तुम्ही. दादा कोण्या गावचा आहे? इंचा या गावचा जोड आहे मित्रांनो, एका मापाचा, हाईटला पण अंगात पण पाहू शकता तुम्ही. की दादा इकडे क्वालिटी एक नंबर आहे. इंचा या गावचा जोड आहे. दाताला कसे दादा हे?
2 दात 4 दात.
2 दात 4 दातामध्ये जोड आहे आणि इंचा या गावच्या शेतकऱ्याचा जोड आहे. तर दादा याची किंमत किती ठेवली?
1.45.
1 लाख 1,45,000 किंमत सांगायला.
45. 45.
तर कामाची गाडी दादा पाठी आहे का उभाटी आहे?
नाही, गोटा बांधून.
दगड पण दिवसभर चालतात, लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, खाली बसत नाही, काम करत नाही.
हो. बोला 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 बोला.
तर कोणाला पाहिजे असेल तर दादा फोन नंबर सांग.
काहीच नाही, काहीच नाही करत. 80 10 68 69 49.
80. तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
राजू राजपूत. हो.
तर गॅरंटी पक्की आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा आहे, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता.
हा
मित्रांनो हरण्या कलरचा जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याचे बैल आपले आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.
पिंटू आहे काय?
तर काय सांगली व्हायची किंमत?
किती?
अहो, किंमत सांगा की.
95, 95 का? 55,000 किंमत सांगा. दाताला कसे आहेत? दाते आलेले आहेत.
हो.
कोण्या गावचा आहे? बाबुली का? तर कामाची गॅरंटी उभाटी आहे ना?
हा, उभं ठेवा.
कामाची गॅरंटी उभाटी आहे.
बैल युट्यूबला यायलेत आपले आता.
तर कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा तुमचा.
हा.
74 99 98 42 12.
हां, कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉल करू शकता तुम्ही.
हा, भाकर आणायची.
मित्रांनो, हे पण शेतकऱ्याचा जोड आहे, लहान मोफा जोड आहे, हरण्या कलरमध्ये जोड आहे.
थांब, आपल्या बैलाची युट्यूबला मी फोटो घेतो युट्यूबला.
दाताला कसे दादा हे?
दाताला आले.
दाते आलेले आहेत. काय सांगली किंमत याची?
हा, बोल, थांब, आता युट्यूबला
सांगितलं 90.
हां,
बैल घेतो आपले.
90.
90,000 किंमत सांगायला, 90,000 किंमत. दाते आलेली आहेत. कामाची दादा गॅरंटी पायटे उभाटे आहे,
कसे लावा.
कसे पण लावा मित्रांनो, गॅरंटी पक्की आहे. तर दादा फोन नंबर सांग.
74 47 53 94 51.
कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. ठीक आहे. मित्रांनो, हे पण हरण्या कलरमध्ये आहे, हे पण मोठ्या मापाचा जोड आहे, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. काय सांगली हो किंमत याची?
हे 80.
80,000. दाताला कसे आहेत?
आले, अर्धे झाले.
दाते आलेले आहेत मित्रांनो. कामाची गॅरंटी पाहिजे का उभाटे आहे?
उभाट्या गोटा बांधू.
गोटा बांधून उभाटे पण चालतात मित्रांनो. तर गाव कोणत्या गावचं आहे?
झरा.
झरा या गावचा आहे. फोन नंबर सांगा तुमचा.
9579607014.
कोणाला पाहिजे असेल तर गॅरंटी पक्की राहील ना संपूर्ण?
संपूर्ण गोटा बांधून.
तर कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉल करू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी संपूर्ण कामठा बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. 30 मिनिटाचा जवळपास व्हिडिओ झालेला आहे. अजून पण बैल दाखवायचे राहिलेले आहेत, ते पण तुम्हाला फेसबुक पेजवर तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. फेसबुक पेजवर मित्रांनो कोण नवीन व्हिडिओ पाहत असेल त्या तुम्हाला रोज डेली बैल बाजाराचे अपडेट पाहायला आवडत असेल तुम्ही फेसबुकला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आता व्हिडिओ थांबवतो, भेटूया उद्याच्या बाजारामध्ये. उद्याचा बाजार मित्रांनो आपला रविवारचा जवळ बाजार आहे, रविवारचा वाशिमचा पण बाजार आहे. दोन्हीपैकी एका बाजारामध्ये आपण जाणार आहोत.